अधिकारी, उपशिक्षणाधिकारी प्राथमिक विवेकजी नाकाडे साहेब, आरमोरी तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी दीपकजी देवतळे साहेब, आमच्या शिक्षण विस्ताराधिकारी आरमोरी मॅडम शेडमाकी मॅडम, त्यानंतर आमचे राजीव वडपरिवार सर, या प्रशालेचे, या उच्च माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि सर्वच BRC आरमोरीचा स्टाफ, आमचे साधन व्यक्ती, केंद्रप्रमुख, सुकाणू समितीचे गडचिरोली जिल्ह्याचे सदस्य डॉक्टर विजय रामटेके सर आणि आरमोरी तालुक्यातील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं ही प्रेरणा कार्यशाळा ही आरमोरी तालुक्याचीच होती असं मी म्हणणार नाही आहे, ही गडचिरोली जिल्ह्याची होती. कारण याचे गुलाब माने सर आपले हे लाईव्ह प्रक्षेपण करतायत आणि गडचिरोली जिल्ह्याची प्रेरणा कार्यशाळा आहे आणि याचे उद्घाटक हे आपले लोकप्रिय आमदार होते. आमदार साहेबाचं भाषण हा गडचिरोली जिल्ह्यातील प्रत्येक माझा शिक्षक ऐकणार आहे. त्यामुळे गडचिरोली जिल्ह्याची प्रेरणा कार्यशाळा म्हणलं तर ते वावगं होणार नाही आहे. प्रथमतः मी या ठिकाणी जे गुणवंत विद्यार्थी होते, 10वी असेल, 12वी असेल, नवोदय असेल, शिष्यवृत्ती असेल, विविध स्पर्धेमध्ये असेल, या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला. सर्व विद्यार्थ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. या विद्यार्थ्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. तसेच BRC Armori हे ISO मानांकन झालेलं आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये क्रमांक 2चं BRC केंद्र झालेलं आहे. त्यामुळं आरमोरीचे गटशिक्षणाधिकारी विवेक देवतळे साहेब आणि त्यांच्या पूर्ण टीमचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करतोय. ज्यावेळेस देवतळे साहेबांनी आरमोरीचा चार्ज घेतला तेव्हापासून आरमोरी तालुक्यातील कार्यक्रम हे गतिशील झालेले आहेत. शहरात मोहरा बदलला म्हणलं तर वावगं ठरणार नाही आहे. अनेक कार्यक्रमाची धुमाकूळ सुरू आहे आणि ही प्रेरणा कार्यशाळा सुद्धा त्यांनी याच हेतून आयोजित केली आहे. या ठिकाणचे सर्वच केंद्रप्रमुख, आरमोरी BRCची संपूर्ण टीम ही अतिशय सक्षम अशी टीम आहे आणि काम करत आहेत. मित्रो, या प्रेरणा कार्यशाळेमध्ये आपण खऱ्या अर्थानं आपण कुठं आहोत, राज्यात माझा गडचिरोली जिल्हा कुठं आहे, आरमोरी तालुका कुठं आहे, माझी शाळा कुठं आहे, याचं चिंतन करायला पाहिजे. याला चिंतन शिबिर म्हणलं चालेल, कारण आपली सेवा 10, 15, 20 वर्ष झालेली आहे. कारण आई आणि वडिलांच्या नंतर शिक्षकाचं स्थान आहे आणि आईला प्रेरणा द्यायची गरज नसते आणि वडिलाला प्रेरणा द्यायची गरज नसते. त्यामुळे ज्या शिक्षकाची सेवा 20 वर्ष झाली त्याला काय प्रेरणा देणार आहात आम्ही? कारण तो आमचाच प्रेरित आहे. आणि म्हणून मला म्हणायचंय, ती फक्त चिंतन कार्यशाळा आहे. कारण वर्षभर राब राब राबलाय, काम केलंय आणि निकालात कुठेतरी कमी आलाय. आणि यात दोष शिक्षकाचा नाही आहे. 100% विद्यार्थी सारख्या बुद्धिमत्ते नसतात. बुद्धिमत्ता ही कशावर अवलंबून आहे? तर अनुवंश आणि परिस्थिती. आपल्या इथंही खोलात जायचं नाही, पण शिक्षकांनी प्रयत्न केले नाहीत असं म्हणणार नाही. न्यास 2021मध्ये आपला जिल्हा राज्याचा जर तुलना केली तर राज्यात 36व्या क्रमांकावरती आहे.
आसरमध्ये तेच आपला निकाल कमी आहे. त्याच्यामुळं आपण निपुण महाराष्ट्र, निपुण महाराष्ट्र म्हणतो, निपुण भारत म्हणतो, हे वेगळं काय नाही आहे. आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये कुमार आशीर्वाद साहेब जेव्हा सीओ होते त्यावेळेस त्यांनी फ्लोरा नावाचा जो उपक्रम घेतला होता, त्याच्यामध्ये सगळं गणिताच्या क्षमता आहेत, भाषेच्या क्षमता आहेत, अध्ययन स्तर निश्चित जे आहे तेच फ्लोरामध्ये आहे. किमान मूलभूत ज्ञान आणि संख्याज्ञान, जे आपल्याला पायाभूत ज्ञान आणि संख्याज्ञान विकसित करणे यासाठी आपण काम करणं आवश्यक आहे. सगळ्याच मुलाचे पालक साक्षर असतात असं नाही आहे. मी गडचिरोली जिल्ह्यामध्ये जेव्हा एक शाळेत गेलो होतो, मुलचेरा तालुक्यातली शाळा होती, लमाण टोला नावाची शाळा होती आणि ती प्रगत शाळा, जसं की आमचे नंदकिशोर मशराम सर आहेत, अशा शिक्षकाची शाळा होती आणि त्या शाळेचा पट होता 22. 2013 ते 16 या शैक्षणिक कालावधीमध्ये मी आपल्या जिल्ह्यात प्राचार्य म्हणून करत असताना जस आमची डायटची टीम गेली लमाण टोला या शाळेला आणि सांगायची, सर या शाळेत फक्त भेटच द्या, डायट प्राचार्य भेट द्यावी. आणि आम्ही जेव्हा डायटचं पथक गेलं, मी बघितलं 22 पैकी 21 मुलं खटाखट बोलायची, कुठलंही गणित करायची, भागाकार कर, गुणाकार कर, वजाबाकी कर. दुसरीच्या मुलापासून भागाकार यायचा, वाचन मुलाला यायचं. पण ते शिक्षक म्हणले, सर या 21 मुलाला काही विचारा, पण या एका मुलाला काही विचारायचं नाही, ह्याला हा मागे आहे. आणि म्हणून त्या मुलाकडे हात केला. मी काहीच विचार नाही करता त्या मुलाच्या जवळ गेलो, पाठीवर हात टाकला आणि त्याला विचारलं, तुझं नाव काय? त्यानं त्याचं नाव सांगितलं, विशाल. आता मी वडिलाचं आणि आडनाव विसरलो, पण त्याचं नाव विशाल. वडिलाचं नाव सांगितलं, आडनाव सांगितलं. तुझे आई बाबा काय करतात? सर माझे आई आणि बाबा हैदराबादला टॅबलेट कंपनीत कामाला असतात. मी म्हणलं, टॅबलेट कंपनी म्हणजे रे, म्हणजे मला काही येत नाही असं दाखवलं. ती मला, हो साहेब, टॅबलेट म्हणजे औषधाची गोळ्याची कंपनी. म्हणलं, अरे तुला येत नाही, मला येत नाही. अहो मला सगळंच येतंय म्हणला पुस्तकातलं, काय बी तुम्ही विचारा म्हणला, तुम्हाला सगळं सांगतो म्हणला, पण ह्यांना काही सांगत नाही म्हणला. मला असं का? अहो का आता तुम्ही आलो काय म्हणले, ह्या 21 मुलाला काय बी विचार, ही एवढा माग आहे. आणि म्हणून कुण्या मुलाला मागे म्हणू नका, अप्रगत म्हणू नका, प्रगत म्हणा. त्याला मागे म्हणायची गरजच नाही. तो खचतोय, तो प्रगतीवर आहे म्हणतो, त्याला आत्मविश्वास द्या. आपल्याला जर तुम्ही मागे आहे म्हणतो कसं वाटेल? मॅडम जरा तुम्ही मागे, तुमचा अभ्यास कच्चा आहे, वाईट वाटेल ना? तसं त्या बालकाला मागे आहे असं म्हणू नये, अप्रगत म्हणू नये, तो प्रगतीच्या वाटेवर आहे म्हणा. कारण प्रत्येक पालक हे साक्षर असतात असं नाही आहे. की ज्यावेळेस मीच माझ्या बाबतीतला एक प्रसंग तुम्हाला सांगतो. 10वी पास झालो आणि मी आणि माझा दुसरा एक चुलत भाऊ आम्ही 11वीला प्रवेश घ्यायला गेलो. 11वीचा ज्यावेळेस प्रवेश घ्यायचा त्यावेळेस म्हणलं आम्हाला 11वीला प्रवेश द्या. मग तिथं प्रवेश समिती बसली होती. ते म्हणले तुम्हाला कुण्या शाखेला पाहिजे? म्हणलं आम्हाला शाखेला फिकेला नाही हो, 11वीला पाहिजे. अरे बाबा म्हणलं इथं आर्ट, कॉमर्स, सायन्स 3 फॅकल्टी असतात, तुम्हाला कोणती पाहिजे? कोणती बी द्या, आमचं काय असं नाही म्हणलं, आम्हाला कुठली बी जमती.
ते म्हणले तुमची आवड म्हणजे सोप्याची द्या, सगळ्यात सोपी शाखाची द्या. ते म्हणले कला शाखा सोपी आहे, म्हणता कला चालते आम्हाला. मग त्या समितीतले एक शिक्षक म्हणले, अरे तुमचे दहावीचे गणिताचे मार्क खूप चांगले आहेत, तुम्हाला कॉमर्स चालतंय, कुठलं बी द्या, आम्हाला काय कुठलं बी चालतंय म्हणलं. आणि मग 11वी कॉमर्सचा प्रवेश झाला. आणि 11वीचा प्रवेश एकदा झाल्यानंतर गावात काही सिनियर मुलं शिकले होते, ते म्हणले 11वी बारावीचं कॉलेज करायचंच नसते. आणि आमच्या पालकांचा त्यांच्या विचारावर जास्त प्रभाव, ते म्हणले 11वी बारावीचं कॉलेज करायचंच नसतं. आणि मग अकाउंटन्सी सारखा विषय कुठे येते शिकवल्याशिवाय, पिरियड केल्याशिवाय. आणि मला सामायिक अकाउंटला मार्क्स पडले 12, 100 पैकी 12. वार्षिक परीक्षेत अनेक प्रयत्नानंतर कसे तरी 35 पडले. 12वी ते तसेच 55 मार्क्स 100 पैकी. आणि पुन्हा ठरवलं की आपल्याला वाटेल ते करायचं, पण आपला पुढं BCom करायचं नाही, BA करायचं. आणि म्हणून सिनियर महाविद्यालयात ज्यावेळेस गेलो त्यावेळेस तिथल्या प्राचार्याला विचारलं, ते म्हणले नाही तुला BComच करावं लागेल, म्हणजे BA आता करता येणार नाही आहे. आणि BComचा प्रवास आमचा सुरू झाला. आणि BComला आम्हाला एक अकाउंटचा पेपर होता, मॅनेजमेंट अकाउंट. त्याच्यामध्ये काय होतं की प्रत्येक वस्तूची किंमत काढायची, की आता सपोज हा पेन आहे, ह्या पेनचा पर पेन कॉस्ट काढायची, मग याचा प्रोडक्शन खर्च असेल, लेबर चार्ज असतील, ॲडव्हर्टाइजमेंट खर्च असेल, की जाहिरातीचा जो खर्च आहे किंवा ट्रान्सपोर्ट खर्च असेल, आणि नेट प्रॉफिट पर पेन, आणि मग एकूण 1 लाख पेन प्रोडक्शन केले असतील तर आपला प्रॉफिट किती, अशा आशयाचा एक टॉपिक होता. आणि त्या टॉपिकमध्ये मित्रो एका पेनचा प्रॉफिट हा 15 पैसे दाखवला होता. वर्गात ते गणित शिकवलं, त्याचा प्रॉफिट 15 पैसे दाखवला होता. आणि आपला अकाउंट येत नाही म्हणून खाजगी शिकवण लावली होती. आणि खाजगी शिकवणीच्या सरांनी तो आम्हाला शिकवला, त्यांनी तो त्याचा प्रॉफिट पर पेनचा 25 पैसे दाखवला होता. आता 15 पैसे घ्यायचा का 25 पैसे घ्यायचा? आणि माझी अभ्यासाची पद्धती की आपल्याला येत नाही म्हणून जास्त बघायचं, पाठीमागच्या प्रश्न बघायचा. तो प्रॉब्लेम मार्च ऑक्टोबर 7 वेळा परीक्षेला आलेला, फार महत्वाचा आहे. म्हणून मी वर्गातल्या प्राध्यापकाला विचारलं, सर हे 15 पैसे नाही, ट्युशनच्या सर इथे 25 पैसे दाखवले. अरे गेले 20 वर्ष झालं शिकवतो म्हणले, हे उगं पांढरं झाले का म्हणले, हे 15च पैसे आहे म्हणले. मग ट्युशनच्या सरला विचारलं, ते म्हणले गेले 25 वर्ष शिकवतोय, हे उगं गेलंय का म्हणले, एकाचं गेलंय आणि एकाचं पांढरं झालंय, एकाचं उत्तर 15 पैसे आणि एकाचं उत्तर 25 पैसे. मग उत्तर आम्ही परीक्षेत लिहायचं कोणतं? मी बेचैन. आणि मी उठलो की ग्रामीण भागातला एक विद्यार्थी उठला आणि विचारतोय, म्हणलं की शहरातली मुलं, ए तुला काय कळालं, बस खाली बस खाली बस.
मला काही बोलू देत नव्हते. आणि मग एके दिवशी मला खूप अस्वस्थ वाटलं की आता काही असो सरला सोडायचं नाही. आणि कॉलेजच्या प्राध्यापकांचा पिरियड सुटला होता आणि मग मी त्यांना अडवलं, सर मला प्लीज हे गणित समजावून सांगा. आम्ही दोघं ज्यावेळेस ग्रंथालयात गेलो, ग्रंथालयामध्ये तो त्यांनी ते पुस्तक काढलं, डॉक्टर औजा खन्ना पांडेचं पुस्तक काढलं आणि त्या पुस्तकात ते गणित सोडून दाखवलं होतं आणि त्यात उत्तर होतं सोडवल्या गणिताचं शिवणकर सर, उत्तर 20 पैसे. आता 20 पैसे जर प्रॉफिट असेल, वर्गातला प्राध्यापक म्हणतोय सिनियर महाविद्यालयाचा 15 पैसे, ट्युशनचा म्हणतोय 25 पैसे आणि पुस्तकात 20 पैसे. वर्गातले प्राध्यापक ते गोले चिंब झाले आणि माझे पाय धरले. म्हणून काय झालं सरला बाबा, काही सर माझ्या पाया कशाला पडताय म्हणलं. अरे म्हणले माझी चूक झाली, मला माफ कर. म्हणलं मी कशाला माफ करू सर, मला सांगा. आणि मग आम्ही दोघांनी ज्यावेळेस ते गणित बघितलं, 20 पैसे मला समजलं, सरला बी मग समजलं त्याचं उत्तर 20 पैसे प्रॉफिट आहे. आणि मग हे झाल्यानंतर मी म्हणलं मला हे पुस्तक मिळेल का? मला पुस्तक कशासाठी पाहिजे होतं? ट्युशनच्या प्राध्यापकाला दाखवायला. मला नव्हतं अभ्यासाला, ते नाही 25 पैसे 20 पैसे दाखवायसाठी फक्त, दुसरं काय नव्हतं. आणि मग मी आपलं ते पुस्तक मागितलं आणि ग्रंथपाल म्हणले ते पुस्तक विद्यार्थ्यासाठी नाही, प्राध्यापकासाठी रेफरन्स बुक आहे. आणि ते माझे गुरुवर्य प्राध्यापक म्हणले हा विद्यार्थी वर्गात सगळ्यात हुशार आहे. मला तर काही, मी कसा होतो तुम्हाला माहित आहे, मी सांगितलं. आणि मग ग्रंथपाला सांगितलं की ना मागेल ते पुस्तक द्यायचं आणि ते माझ्या नावावर द्यायचं. ते पुस्तक उचललं, मला दिलं. आणि मी तसाच कॉलेजहून पुन्हा गेलो ट्युशन तिथं. ते प्राध्यापकांनी मला काय लोक ट्युशन चालवलं, ही बॅच झाली दुसरी बॅच, ही बॅच झाली दुसरी बॅच. आणि मग एक बॅच सुटला तर मध्ये फिरलो, सर या जरा बाहेर म्हणलं, आले बाहेर. आणि मग म्हणलं तुम्ही जो प्रॉब्लेम शिकवलाय 25 पैसे केले सर, याचं उत्तर 20 पैसे. मग त्यांच्या जरा उतरले, ते जे सगळं गेलं होतं ते जागेवर आलं. आणि मग त्यांनी कबूल केलं आणि समजून घेतलं. पण दुसऱ्या दिवसापासून काय झालं, कॉलेजमध्ये गेलो, कॉलेजच्या प्राध्यापकांनी वर्गात 107 विद्यार्थी सगळ्या समोर जाहीर माफी मागितली. मी म्हणलं की मी ठरवतो की माझ्या विषयात 100 पैकी 100 मार्क कोणाला कसे पडत नाहीत, आणि गेल्या 20 वर्ष मी शिकवत होतो, 80च पडायचे म्हणले, पण 100 पडलेच नाही म्हणले. आणि मग मला चौरेंनी सांगितल्यामुळे माझी चूक मला लक्षात आली आणि हे उत्तर 15 पैसे नसून 20 पैसे. मग बाकीचे मुलं माझ्याकडे वळून बघायला लागली, हाय आणि ह्याचं काय ते खरं आहे. हाच प्रसंग ट्युशनमध्ये पण झाला. त्याही सरांनी माफी मागितली, चूक कबूल केली आणि 20 पैसे सगळ्याला समजलं. तिथपर्यंत काही वाटलं नाही, पण झालं दुसऱ्या दिवशीपासून अवघड. कॉलेजचे प्राध्यापक वर्गात प्रॉब्लेम द्यायचे आणि हळूच खाली यायचे, मला तुझं किती आलंय म्हणायचे. आता माझं कुठे येतंय, तुझं किती आलंय, आणि मी जे सांगल तेच बोर्डवर लिहायचं, माझे हे उत्तर आहे.
घामे घाम तीच अवस्था ट्युशनला, ते प्रॉब्लेम द्यायचे, म्हणायचे तुझं किती आलंय, आणि ते बोर्डवर लिहायचे. आता काय आपली खरं नाही, सरांनी माझ्यावर विश्वास टाकलाय, प्राध्यापकांनी माझ्यावर विश्वास टाकलाय, एकदा मुलावर विश्वास टाका. आणि विश्वास टाकला म्हणून मी प्रत्येक टॉपिकला वही केली, अभ्यासाला लागलो आणि वार्षिक पैसे 100 पैकी 100 मार्क विद्यापीठात पण पडले. हे सांगायचं तात्पर्य, एक मागे असला विद्यार्थी जर शिक्षकांनी योग्य प्रबलन दिलं, योग्य प्रेरणा दिली, प्रेरणा शिक्षकाला नाही प्रेरणा विद्यार्थ्याला दिली तर विद्यार्थी शिकतो. शिक्षकाला प्रेरणेची गरज नाही, मूळचा सक्षम आहे, प्रगत आहे, निवड श्रेणी झाली, वरिष्ठ श्रेणी झाली, तो प्रगत आहे. आणि म्हणून विद्यार्थ्याला प्रेरणा द्यायची आपण नक्कीच द्याल. आणि तो सुद्धा विद्यार्थी आपण सांगितलं लमणटोल्याचा, तो सगळं वाचत होता, पण शिक्षकांनी त्याला निगेटिव्ह बोलल्यामुळं तो उत्तरात सामील होत नव्हता. त्यामुळे कुठल्याही विद्यार्थ्याला डिस्करेज करायचं नाही आणि आपण माझा विद्यार्थी काहीतरी बनला पाहिजे यासाठी ध्येय बनायचं. की अन्सार शेख नाव आपण ऐकलंय, एका रिक्षा चालकाचा मुलगा तो जालन्यातून IAS झाला आणि तो कलेक्टर म्हणून जॉईन झाला. तेच मागच्या 2-3 महिन्यापूर्वी पोस्ट होती, बिरुदेव गावडे नावाचा एक मेंढपाळाचा मुलगा IPS झाला. बुद्धिमत्ता ही श्रीमंत मुलात असते आणि गरीब मुलात नसते, हे आपला PS न दाखवून दिले. दिव्यांग मुलात सुद्धा बुद्धिमत्ता असते, अगदी अगदी जास्तीत जास्त बुद्धिमत्ता ही आपण तिला वाढवण्यामध्ये आहे. आणि म्हणून आपण मुलाचा सराव अधिक घ्या, त्यांना गती द्या, चालना द्या, प्रेरणा द्या. आपली मुलं सुद्धा नक्कीच या देशाचे सुजाण नागरिक बनतील. आणि म्हणून आपण की माझ्या शाळेचा विद्यार्थी नवोदयला कसा लागेल यासाठी प्रयत्न करा. आपल्या तवाच्या तालुक्याचा धानोळीचा एक विद्यार्थी ज्याचे पालक अतिशय अशिक्षित आहेत आणि मुलगा दिव्यांग आहे, तो नवोदयला लागला. त्याला मी स्वतः एका शिक्षकाची गाडी घेऊन नवोदयला जॉईन करायला गेलो होतो, कारण पालक अशिक्षित आहेत, तो नवोदयला लागलेला आहे. त्या मुलाचं कौतुक केलं आणि ते नवोदयच्या प्राचार्यास मी बोललो, त्यावेळेस म्हणले चौरे साहेब तुम्ही हे माझ्याकडे मूल दिलंय, त्याची टेस्ट त्यांनी घेतली, अतिशय हुशार मुलगा. ते म्हणलं हा भविष्य काळात IAS किंवा IPS होईल, इतका हुशार मुलगा आहे आणि मी त्याला तेवढं घडवीन. आणि म्हणून मुलाची बुद्धिमत्ता ओळखा, त्याला हेरा आणि त्याला प्रेरणा द्या, त्याला घडवा. आणि आज आपण निश्चय करा की मला काहीतरी करायचं तर या प्रेरणा शाळेचा खरा उद्देश होईल. आणि म्हणून आपण की आसरचे मार्क असतील किंवा पॅटचे मार्क आपण भरतोय, ते आपला निकाल कसाही तफावत न राहता माझ्या मुलाची परीक्षा कुणीही घेतली आणि कधीही घेतली तर माझी मुलं ती परीक्षा उत्तीर्ण होतील यासाठी प्रयत्न करावेत. यासाठी आपल्या सगळ्या शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आरमोरीचे गटशिक्षणाधिकारी देवतळे साहेब आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना नवीन शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.